नवदुर्गा दर्शन, महिलांची सहल आणि पालघरमध्ये जलसंकटाचा थरार. डहाणू चरी वाणगाव या मार्गावरचा हा प्रसंग काळजाचा ठोका चुकवणारा होता. त्या पंधरा महिलांसोबत जे घडलं ते थरारक होतं. नवदेवीच्या दर्शनाच्या ओढीनं निघालेल्या महिला भाविकांना घेऊन जाणारी एक बस ही पुराच्या पाण्यात अडकली. वसई इथल्या महिला भाविकांना घेऊन ही बस डहाणूतील संतोषी मंदिरात येत असतानाच बस अडकली आणि प्रवाशांचे प्राण हे टांगणीला लागले. संततधार पाऊस, वेगानं वाढणारं पाणी आणि मदतीची प्रतीक्षा. बसमध्ये अडकलेल्या पंधरा महिला भाविकांसह चालकासाठी तो प्रत्येक क्षण हा भयावह होता. निसर्गाच्या रौद्र रूपापुढं माणसाचे प्रयत्न तोकडे पडतात, पण डहाणूमध्ये मात्र प्रशासनाच्या आणि स्थानिकांच्या एकत्रित प्रयत्नांनी एक मोठी दुर्घटना टळली.
आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास चरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक अ, टेम्पो ट्रॅव्हलर, एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी अ, चरी पारसपाडाच्या पुलावरून आशागडच्या दिशेने अ, देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टूला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित अ, गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर अ, डहाणू पोलीस स्टेशन अ, चे पी आय पवार तसेच S D P O Ankita Kanse व वानगावचे पोलीस स्टेशन अ, इन्चार्ज पाचपुते तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप आप अ, गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर अ, उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अ, fire brigade, S D R F, Palghar police तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एका महिलेचं अ, वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पी एच सीमध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील रेस्क्यू रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
डहाणूचे स्थानिक आमदार विनोद निकोले, एनडीआरएफचे जवान आणि स्थानिक प्रशासनाच्या टीमनं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वरून कोसळणाऱ्या मुसळधार धारा, बोचणारी थंडी आणि रात्रीचा अंधार या सगळ्यात हे बचाव पथक आणि स्थानिक या महिलांना वाचवण्यासाठी शर्थीचा प्रयत्न करत होते. खरं तर पालघरमध्ये पावसाळ्यात अशा घटना घडणं हे नवीन नाहीये. या घटनेनं पुन्हा एकदा पावसाळ्यातील सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मात्र घटनेत वेळेवर मिळालेली माहिती, आमदारांची मदत आणि एनडीआरएफच्या जवानांनी दाखवलेलं शौर्य यामुळं एक मोठा अनर्थ टळला.
पावसा जे काही रेड अलर्टमध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामध्ये जनतेला एक आवाहन आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तिथून आपले वाहनं अ, कृपया त्यात पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. आणि आता वि विजाई कडकडाट फार जास्त पडतोय, तर पाऊस पडत असताना शक्यतो अ, जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे. तसेच अ, तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर त्वरित अ, प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा डायल एकशे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची, आपल्याला त्वरित मदत मिळेल. आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं अ, काटेकोर पालन पालन करायचं.
स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाच्या मदतीनं बचाव कार्यात मोलाची भूमिका बजावली. या सर्व प्रयत्नांमुळे पंधरा महिला भाविक आणि चालकाचे प्राण वाचले आहेत आणि त्यांच्या नवदेवी दर्शनाची ओढ ही एका अविस्मरणीय थरारात बदलली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनानं अधिक ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे, जेणेकरून कोणत्याही भाविकाला किंवा प्रवाशाला असा जीवघेणा अनुभव येऊ नये. पालघरहून राहुल पाटीलसह bureau report, Lokmat dot com.